जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, जरांगे पाटलांचं महत्त्व येन केन प्रकारे कसं कमी करता येईल यासाठी आत्तापर्यंत पुरते फंडे वापरून झाले, पण आता BJP पुरस्कृत एक नवा फंडा समोर आला. पण तुम्ही जेवढे फंडे वापराल तेवढे BJP हे तोंड कशी पडत आहेत. सांगायचा मुद्दा, <clears throat> संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजी प्रतिष्ठानच्या नावाखाली एक संस्था स्थापन करण्यात आली आणि त्या संस्थेमध्ये आवारे नावाची व्यक्ती आहेत आणि त्यांच्यामार्फत प्रवीण नागरे या हस्तकाकडून जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ जे व्यक्ती आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांना स्टेजवर पैशाची देवाणघेवाण करून बोलावण्यात येत आहे. परंतु ज्यांनी जरांगे पाटलासोबत गेल्या 20 वर्षापासून काम केले ते जातील तर मराठे कसले? पण त्या व्हिडिओ क्लिप आज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर सांगायचं म्हणजे तुम्ही म्हणसाल छत्रपती संभाजीनगरमध्ये काय, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 1-2 सप्टेंबरपासून उपोषण सुरू झालं आहे आणि ते उपोषण राजश्री उमरे पाटील या नावानं चालू आहे. आणि ती ताई मराठ्यांना आरक्षण मिळावं, मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करते आहे. पण या ताईचा व्हिडिओ करण्यापूर्वी 8 दिवसापासून आम्ही त्या शोधात होतो की ताई असेल कोण, कुठली, हिचा पूर्वाश्रमीचा इतिहास काय, याचा थोडा सखोल अभ्यास केल्यानंतरच आपण व्हिडिओ बनवावा असं वाटलं आणि त्यानंतर शोध घेतला. काही यूट्यूब अकाउंट, इन्स्टा, फेसबुक तपासल्यानंतर असं कळालं की नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील त्या राजश्रीताई राठोड आहेत. त्या शिवव्याख्याता आहेत. एवढंच नाही तर त्या BJPच्या तालुका अध्यक्ष आहेत.
कारण वेळोवेळी त्यांच्या इन्स्टा, फेसबुकवर फडणवीसांचे फोटो, त्यांच्या BJP कार्यकारिणीचे फोटो व त्यांनी BJPचे केलेलं काम हे तुम्हाला आजही त्या अकाउंटवर त्यांनी जर डिलीट केलं नसेल तर पाहायला मिळेल. त्यावर एका बाकी तर मीडिया हा गोदी मीडिया आहे, BJP पुरस्कृत आहे, पण काही निर्भीड पत्रकार असतात. त्यापैकी एका पत्रकाराने विचारलं की तुम्ही तर BJPच्या अध्यक्ष आहात, तालुका अध्यक्ष आहात. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की मी त्या पदाचा राजीनामा दिला आहे. याचा अर्थ एक खरा झाला की ते BJPच्या सदस्य होत्या, BJPसाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मागच्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये त्या मानवत येथे आल्या व त्यांनी जरांगे पाटलाच्या टीममधील काही लोकांचे कॉन्टॅक्ट नंबर घ्यायला सुरुवात केली आणि ते नंबर घेऊन त्या तरुणांना बोलावून आपल्याला सामाजिक कार्य करायचं आहे, आपल्याला आंदोलन उभं करायचं आहे, अशा बऱ्याच घडामोडी केल्या. पण तिथं त्यांना काही तेवढी साथ मिळाली नाही, कारण लोकांना माहीत होतं 400 वर्षानंतर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील एक असं नेतृत्व आहे की ते सरकारच्याही दोन पाऊल पुढे प्रत्येक निर्णय घेतात आणि त्यांचा निर्णय कुठलाही स्वार्थाचा किंवा आपल्यासाठीचा किंवा आपल्या कुटुंबासाठीचा किंवा पदासाठीचा नसतो, तर तो निर्णय समाजाच्या लेकराप्रती, समाजाच्या हितासाठी व समाजाच्या न्यायासाठी असतो, हे लोकांना वेळोवेळी कळालेलं आहे. कारण गेल्या वर्षभरापासून या 12 महिन्यामध्ये तर जिथं लाखोंच्या कोटीच्या सभा झाल्या त्या सभेतून हे व्यक्तिमत्व ना मॅनेज झालं ना डॅमेज झालं. खूप BJPनं जेवढे फंडे वापरू नये तेवढे फंडे वापरले, यांच्या विरोधात काही नेते उतरवले OBCचे, काही आंदोलनासमोरासमोर उभी केली. त्यानंतर मराठ्याची फळी तयार केली, मराठा मंत्री बोलायला लागले, मराठा नेते बोलायला लागले. एवढं सगळं होऊनही जरांगे पाटलांचं महत्त्व कमी होण्यापेक्षा कैक पटीनं उजळत गेलं. त्याचं कारण निस्वार्थ त्याग.
त्यातच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत शे म्हणे ठिय्या आंदोलन करणार आहेत सकाळी 8 ते 5 की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून. आणि मग जरांगे पाटील करतात काय? यांना आंदोलन करायची गरज काय? तुम्ही मध्यस्थी करायला आला होतात, तुमच्या ज्यानं मध्यस्थी झाली नाही, तुमच्या ज्यानं देवेंद्र फडणवीस ऐकले नाहीत किंवा महायुतीचं सरकार ऐकलं नाही आणि आता म्हणे ठिय्या आंदोलन करणार. पण मित्र हो, गोष्ट वेगळीच आहे. पडद्यामागे काहीतरी घडतंय आणि याची चाहूल जरांगे पाटलाला लागणार नाही तर ते जरांगे पाटील कसले? जरांगे पाटील हे चातक पक्षाप्रमाणे नेहमीच चाणाक्ष व चतुर पद्धतीनं व विवेकबुद्धीने निर्णय घेतात. ज्या वेळेस संभाजीनगरच्या आंदोलनामधून ती राजश्री उमरे पाटील बाई ताई, तिचे आडनाव कसे बदलले? राजश्री राठोड याचा अर्थ ती बंजारा समाजाची ताई असावी, पण आता नाव बदलून राजश्री उमरे पाटील हे नाव केले, तेव्हा त्या ताईला मराठ्याबद्दल आंदोलन करायची का गरज पडावी? की वरूनच काही त्याला मानधन मिळते? कारण प्रवीण नागरे नावाची व्यक्ती तर जरांगे पाटलाच्या काही समर्थकांना स्टेजवर येण्यासाठी आणि भाषण करण्यासाठी खुलेआम पैशाचा व्यवहार बोलताना दिसत आहे. मग या आंदोलनाला BJP किती आर्थिक रसद पुरवत आहे याचाही मेळ लागेल. तसेच BJPचं लोकसभेचं तिकीट मागणारे विनोद पाटील सुद्धा तिथे हजर आहेत. तसेच जरांगे पाटलाच्या लढ्यात असणारे किशोर चव्हाण मध्यंतरी जरांगे पाटलाला सोडून सुशील कुलकर्णी नावाच्या अनालायझरवर 2-2 तास बोलताना दिसत आहेत. सुशील कुलकर्णी नावाचं जे अनालायझर यूट्यूब चॅनल आहे ते निख्खळ मराठा द्वेषी व फडणवीस पुरस्कृत आहे. त्या चॅनलवरचा प्रत्येक व्हिडिओ हा मराठ्याच्या विरोधात असतो, कारण त्यांनी सुपारीच घेतलेली आहे. भाऊ तोरसेकर असेल, सुशील कुलकर्णी असेल, हे मराठ्याच्या कायम विरोधामध्ये व्हिडिओ बनवत असतात व मराठी माणसांना एक नालायक बनवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि तेच किशोर चव्हाणसुद्धा, विनोद पाटीलसुद्धा त्या स्टेजवर आहेत आणि तिथून प्रवीण नागरे नावाची व्यक्ती त्या आवारे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली स्टेजवर येण्यासाठी पैशाची ऑफर करते.
तर काय म्हणे, त्या ताईला ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं तुमचं आंदोलन कशासाठी, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातल्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं, आमचा मुद्दा महाराष्ट्राचा नाही आहे, फक्त मराठवाड्याचा आहे. आणि ते आरक्षण जर नाही मिळालं तर 17 तारखेपर्यंत तर 18ची पहाट मी पाहणार नाही. पाही भाषा काय त्या गप्पा देहत्यागाची, ह्या काय अण्णासाहेब पाटील लागून गेल्या की दिलेल्या शब्दाला जागणाऱ्या? याचा अर्थ सरकारमध्ये काहीतरी मोठ्या घडामोडी होत आहेत आणि निजाम गॅजेटच्या आधारे काहीतरी निर्णय होणार आहे, पण त्याचं श्रेय हे मनोजदादा जरांगे पाटलाला जाऊ नये हा घातलेला घाट आहे. पण त्याही पलीकडे जाऊन जरांगे पाटलांनी आपलं 29 तारखेला ठरवलेलं, म्हणजे 28 तारखेला निर्णय घेणार होते की 29ला उपोषणाला बसायचं किंवा नाही, जे मागं स्थगित केलेलं उपोषण होतं ते पुढे चालू ठेवायचं किंवा नाही, समाजाला विचारून निर्णय घेणारे जरांगे पाटील काल त्यांनी अचानक आपला निर्णय जाहीर केला की 16 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून 17 सप्टेंबरच्या पहाटे मी उपोषणाला बसणार आणि हे उपोषण प्राणांतिक उपोषण असेल व सरकारला पळता भुई थोडं करणारा असेल आणि हे शेवटचं उपोषण असेल. तेव्हा मित्र हो, तुम्ही विचार करा, जरांगे पाटील एक वाघ, या वाघाला आवरण्यासाठी या BJP पुरस्कृत सरकारनं किती कोल्हे लांडगे सोडले तरी वाघ यांना सापडायला तयार नाही. वाघ तो वाघ असतो, हे मात्र कालच्या निर्णयातून जाहीर झालं. तेव्हा आता 17 सप्टेंबरच्या उपोषणापूर्वी कुठल्या घडामोडी घडतात व आणखी कुठकुठली षडयंत्र ही मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोधात रचली जातात हे पाहणं अगत्याचं आहे. आणि कितीही जरी षडयंत्र रचले, जरांगे पाटलाचं महत्त्व कमी करण्यासाठी कोणतेही डाव रचले तर त्यापुढे जरांगे पाटील एक पाऊल पुढे असतील हे निश्चित. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? मला जी माहिती मिळाली ती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. तुम्ही ही माहिती असेच समोर प्रत्येकापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.